नका खात जाऊ. एकशे चाळीस साठी संध्याकाळी परत वाकडे जाऊ नका.
जत्राचा बाजार आहे म्हणतो.
हा, एकशे चाळीस एकूण संध्याकाळी हे करते. हा.
या काढा त्या काढा ना एवढा लाल.
ड्रायव्हर, क्वालिटी क्वालिटी तेल नाही, गोल्डन नाही. तुला दहा रुपये घ्या कोणाला लोक म्हणतील दिवस किलो दोडके. पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये दोडके. अरे बाकी दलाल नाही आले अजून. दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये बोले भाऊ, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये मांडा घ्या का ठेव.
वीस रुपये माडा. काय चौदा पंधरा काय जाईन ते जाईन.
किती इकडे ना झाले
अरे
किलो पाच. चला नितीन, हा प्रदीप, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो,
घेऊ नका मला, तुम्ही घेऊ नका मला बापा घ्या.
पाच पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा, अकरा रुपये किलो, अकरा, बारा, तेरा, पोपट, पंधरा रुपये किलो, पंधरा बोलायचं, पंधरा रुपये किलो, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये किलो.
मी वरडत.
केदार माल किती मारायचे? रुपये किलो. चला म्हणू का दहा रुपये किलो माल म्हणू का दहा रुपये किलो गावटे दहा रुपये किलो, रुपये किलो. दुसरं मांडे तुम्हाला वीस रुपये किलो एक, अकरा रुपये किलो मांडले का तीन? चला, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, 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 बारा, तेरा, चौदा, पंधरा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. ढाले मान हे दोन पन्नास रुपये उक्त, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास मांडू का पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला मांडू का पन्नास रुपये लोखंड बाई उक्त, पन्नास रुपये उक्त. अ दत्तू पन्नास रुपये उक्त, दत्तू गुरु मॅडम पन्नास रुपयाला, हे तीस रुपयाला मांड त्याला. हे बोला पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो. हे तीस रुपयाला उक्त मांडलं. हे पन्नास रुपयाला, वीस रुपये किलो, पाच रुपये किलो, हा? पाच रुपये किलो, काहीतरी की पाच रुपये किलो. हा? अ, प्रदीप, प्रदीप रुपये, आठ रुपये, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा लक्ष्मण, दहा रुपये किलो, लक्ष्मण दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये किलो. एक ढाले मान, एक लक्ष्मण सोनाने मान, पंधरा रुपये किलो, दहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, दहा रुपये किलो, लक्ष्मण सोनाने दोन भेंड्या, दहा रुपये किलो.
नाही भाऊ, ते नाही मग ते भेंडी.
लोखंडे बाई दहा रुपये किलो घे. म्हणू घ्या चार पिशा पटकन बोल.
किती वाटा तुला? दोन बाबा एवढे कर रे. परत तो दोन घे. बरं, तू एक दत्तू ये, दत्तू गुरमुडे. हे पन्नास पन्नास रुपये उगते, पटकन उरक. हे पन्नास रुपये उगला करतो घोसाळ्यात भेटलं सगळं. ए, अ, मांडा ते पंधरा रुपये किलो तुम्हाला म्हणून दोन्ही. चल पटकन बोल. पन्नास पन्नास. बरं, हे पन्नासला आणि हे वीस रुपयाला पटकन बोल.
नाही, एकच दे मला.
आपच्या बाई मांड. नव्वद, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, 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 पंच्याण्णव, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पन्नास मान लोखंडे बाई दोन. आणि हे पन्नास रुपये, पन्नास पन्नास रुपयाला हे चल आपके रुपये, शंभर रुपये दत्तू, शंभर रुपये भोपळे. हा? शंभर. हा? हे उचल ना भाऊ. शंभर रुपये. चला वांग्या. ए, पोपट.
पन्नास रुपये नको मांडू.
अ, शंभर, सव्वाशे, सव्वाशे, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे, पावणे दोनशे. जे बोलन त्याला भेटेल. दोनशे रुपये, दोनशे. हटकार कुठे गेला? दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, हा? रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये. तुझे नाही दोनशे. आकडे भाई, पन्नास पन्नास भोपळे बघा. पिशवी. हा. दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे पाच. उचकू नका, भारी माल आहे. दोनशे पाच, दोनशे दहा, पंधरा, दोनशे पंधरा. जरा उचल ए, जरा उचल. दोनशे पंधरा. माल काय क्वालिटी मा. वरतलं वरतलं वरतला. दोनशे पंधरा, दोनशे पंधरा. बघा माल काय क्वालिटी. दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, पंचवीस, दोनशे पंचवीस, तीस, दोनशे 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 तीस. काय करायचं? दोनशे तीस, दोनशे तीस, दोनशे तीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये. त्याचे दोनशे तीस. मग दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस. बाबा दोन मान. पन्नास रुपयाला काय माहिती? ए सोड ना, ए सोड ना. दहा रुपये मान ना भेंडे, दहा रुपये किलो पोपट. अरे दहा रुपये किलो मान ना. काय झालं? काय झालं? काय झालं? हा.
दीडशे शेकडा दीड रुपये जुडी.
पंधरा
एक चार घ्यायचे म्हणजे किती आहे? सत्तावीस आहे का? प्रदीप, चल.
काय भाव कारली लावली?
दोन रुपये जुडी. ते आहे ते ऐक ना.
पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. अरे काल होते, आज नाही ना. पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस मांड रे. एक एक अं, एक याला मांड.
आता असंच भाऊ, आज दाताड काढा गावठे. एक रुपयाचं नाव नाही लावलं, फक्त दात काढा. एक रुपयाचं नाव नाही या दुकानला. हा. एक रुपये गावठे, पन्नास रुपये घ्या, पन्नास. पटकन उरका. पन्नास रुपये, पन्नास. चला अ, लक्ष रुपये, पन्नास रुपये, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर मान. दत्तू गुणबोडे किती मानायचे?
भरलेली डायरेक्ट. चला आकडे बाई.
शंकर बाई मान किलो रुपये चारशे रुपये शेकडा पाचशे रुपये पाचशे रुपये शेकडा सव्वा पाचशे रुपये साडेपाचशे रुपये शेकडा साडेपाचशे साडेपाचशे रुपये साडेपाचशे रुपये साडेपाचशे रुपये साडेपाचशे साडेपाचशे रुपये साडेतीनशे रुपये साडेतीनशे रुपये साडेचारशे रुपये साडेचारशे रुपये
हा घ्या ना, तिखट घेऊन हो.
या ना
साडेचारशे साडेचारशे रुपये साडेचारशे रुपये साडेचारशे रुपये साडेचारशे रुपये साडेचारशे रुपये साडेचारशे रुपये नाही नाही तसं नाही जमायचं. साडेचारशे रुपये साडेचारशे रुपये साडेचारशे पावणे पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये पोपट दरंदली एक मान बरं पासष्ट रुपये पासष्ट रुपयाला वांग पासष्ट पासष्ट रुपयाला वांग पासष्ट रुपये पासष्ट रुपये क्वालिटी पासष्ट रुपयाला वांग पासष्ट पासष्ट रुपये सत्तर सत्तर रुपये मांडले मयूर
पाचशे
तुम्ही किती वेळेस हिशोबाने
सत्तर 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 रुपये आकडे बाई एक मान सत्तर पासष्ट रुपये सत्तर रुपये एकशे सत्तर पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपयाला वांगा ऐंशी रुपये दोनशे रुपयाला वांगा दोनशे दोनशे रुपये पाच रुपये दोनशे पाच रुपयाला वांग दोनशे दहा रुपये दोनशे दहा रुपयाला वांग दोनशे दहा दोनशे दहा रुपये पंधरा रुपये दोनशे पंधरा रुपये वीस रुपये दोनशे वीस रुपये दोन तीन ठिकाणी झाले दोनशे वीस रुपये दोनशे पंचवीस रुपये लोखंडे बाई मान.
पोपट सगळे जाऊ दे ते आठ कॅरेट आहेत. ए बाई बाई टाकायचे का ऐंशी रुपये कोणते वाटू हे पन्नास पन्नास ला सत्तर. थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं आता मी लवकर. शंभर रुपये किलो शंभर, एकशे पाच रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, तेरा भारी माल आहे. एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे बावीस, एकशे बावीस रुपये दहा किलो गेले बरं का. एकशे बावीस, एकशे बावीस, हा एकशे बावीस, एकशे बावीस, एकशे बावीस, एकशे काय भरते ते एकशे बावीस, एकशे बावीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे तेवीस, एकशे तेवीस, एकशे तेवीस ढाले दहा किलो ना दहा किलो दहा रुपये किलो चला, दहा रुपये किलो गवार दहा रुपये तू बरं ना दहा रुपये किलो तू दहा रुपये चला कडे बाई दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो म्हणू का वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो राखा बाई. एक भेंडी मांड त्यांना. लक्ष्मणराव जरा चला मिरची काय घ्यायचं अगोदर मग कोथिंबीर करू. पेलूच खाली वाकडा तोड केला बघ कसं तरी. पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो या नगर चाळीस बोला. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो मिरच्या, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो मिरची, दहा रुपये किलो, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, आठ रुपये किलो, अठरा, एकोणीस, वीस, वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस, चोवीस, चोवीस, पंचवीस का पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये द्यायला. काय लवकर रे आणि सरला दोन महिने मान मान कमिशन लागेल मग घेता आता फुकट भाव. अहो, गपची बसा दादा, हात नको लावू. ये तीन राहिले, घे नका. अकरा रुपये किलो, अकरा अकरा रुपये किलो, अकरा अकरा बारा तेरा चौदा, ओ चौदा रुपये किलो, चौदा पंधरा फुकट भाव यात. पंधरा रुपये किलो, लक्ष्मी भाऊ, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये किलो. एक लोखंड बाई मानाने लक्ष्मण सोनाने मान. वांगा बोला पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये नुकतं घ्या, पैसे झाले द्यायचे. रामेश्वर किती मारे ती घे, चल ती घे. द्या दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा पंधरा रुपये किलो आन्सर, पंधरा रुपये किलो आन्सर, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो आन्सरला पकडा.
अरे यार किती
लक्ष्मण दराज मांडी दोन चला अ, जावळे चला, यांना उठला दोन फुटवर काळ्या मामा दोन मार शंभर शंभर कुठला आहे तर आणायचा ऐका नाही करायची. पण बाबा सुविधा दोन रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा अठरा एकोणीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, तो येणे वीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. पाटण इकडे मिरची मांडी चेता रे पाटण एक मिरची मान वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो. भारी माल रवे. एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये रव्याला मार दोन्ही चढावर दोन पिशव्या. चल वाघमारे, चल पिशव्या. बाबासाहेब दाडे दोन पिशव्या दहा रुपये एकवीस किलो. चला घ्या, चला. अ, पाचशे ठेवू का?
आणि यांनी पाचशे
माल भारी. तीनशे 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 बारीक बघून तीनशे साडेतीनशे साडेतीनशे पावणे चारशे चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये चारशे बोलायचं तुम्हाला साडेचारशे पावणे पाचशे पाचशे रुपये इकडे झाले पाचशे पाचशे निकडे पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये सव्वा पाचशे सव्वा पाचशे सव्वा पाचशे पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास दीड घेतोय पाचशे पन्नास त्यांनी घेतो मग काय बाजारातून बाहेर जातोय उलटा माल कमी होतोय.
मांडाना राव बारीक आहे. साडेपाचशे मांडा. तिकडं काय साहेब, आम्ही काय बाबा
पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास त्याचं नाही ते नाही हे वेगळं आहे ते वेगळं आहे.
चारशे गेली इथली याच्यात.
पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे बोलून घ्या. पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास द्यायची शंभर त्यांना. पाचशे पन्नास पाचशे पन्नास नाही नाही देणार.
मांडा राव तुम्ही डोकं जाईल राव त्याला.
पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास लक्ष्मण सोनवणे दहा रुपये या घेतलं तू ए पुरी पंधरा रुपये किलो वीस रुपये किलो रवीला अवर वांगे बोला पन्नास रुपये. चला केदार मामा किती?
शंभर रुपये.
अरे असे असे बी एकशे दोनशे दोनशे रुपये दोनशे रुपये अडीचशे रुपये अडीचशे पावणे तीनशे तीनशे सव्वा तीनशे बारीक वेळा म्हणून घ्यायचा. सव्वा तीनशे साडेतीनशे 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 तीनशे पन्नास बोला तुला तीनशे पन्नास तू नाही तीनशे पन्नास तीनशे पन्नास पटकन उरक तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीनशे पन्नास राहुरी तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, चारशे, चारशे, चारशे वर केदार मामा मांडी एक एक रवीला मार घेतली. तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा, अठरा, अठरा रुपये किलो गेलत, अठरा रुपये किलो, अठरा, अठरा रुपये किलो, अठरा, भारी माल आहे, अठरा, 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 आठ बरोबर मांडा. वीस रुपये किलो मांडा ना काढा लावू. वीस रुपये किलो मांडा. हा केदार मामा वीस रुपये किलो भारी, वीस रुपये किलो मांडा. पाडलेलं नाही पावसात तुडून आणलेलं. मांडू वीस रुपये किलो. अठरा, अकरा रुपये म्हणू का अठरा रुपये किलो. सर दहा, बारा, तेरा, तेरा, चौदा, पंधरा, चला सोनं नाही, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा, सोळा, सतरा, सतरा, अठरा मध्ये लक्ष्मण सोनं नाही. चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये बोलत केदार मामा, पाचशे रुपये, पाचशे रुपये, भारी माले, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, म्हणजे वीस रुपये, अठरा, पाचशे रुपये, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, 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 सहाशे रुपये, सहाशे रुपये जखले मामा. पुरा पटकन नाव सांगा गावात. मिरच्या हो, मिरच्या पाचशे. चला आन्सर. अद्रक, अद्रक बाजू. पटकन बोल, पटकन बोल. ए, सगळे काय इकडे झाला इकडून. चला पर रुपये, पर हे पन्नास रुपये, पन्नास लक्ष्मण, अय, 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 अय भाऊ, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास, पन्नास रुपये, अय भाऊ, पन्नास रुपये, अय, पन्नास, साठ रुपये, हे देऊ. पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, शंभर बरं, ए शंभर झालेत, शंभर झालेत, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये घ्या, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, अ, सोनवणे, अ, नेणे, शंभर झाले, वरती करा ना काहीतरी. नाही नाही, शंभरात नाही येणार. शंभर, शंभर, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा, एकशे वीस रुपये नेणे किती मानायचे?
रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, आन्सर तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये. ते सिंगापूरवाले होते ना हो. पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, परत पन्नास, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, ऐंशी का त्यात एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक नाही ते वेगळे. एक्कावन्न रुपये त्यांना घ्यायचे. एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये मांडा. रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये. चला ना, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस बोलायचं, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, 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 पन्नास रुपये मांडा. आन्सर एक मांडा. दहा रुपये बोला केदार. दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये गावार, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये बोलायचं भाऊ, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये. आता एकोणीस झाले. एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये मांडा. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये.
पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर, पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे दहा, एकशे दहा रुपये टमाटर, एकशे दहा, एकशे दहा, सात कॅरेट आहे. एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस, पंचवीस, एकशे तीस, बोलून घे, एकशे तीस, एकशे पस्तीस, चाळीस, पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. तीन राजू बनसोडे, दोन चौधरी.
चल, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो गवार, अकरा, बारा, तेरा. इकडला मांडली ती गवार कमी दिली. अकरा रुपये किलो गवार, अकरा, अकरा, बारा. लक्ष्मण दोन राहिले घ्यायचे तुला. एकशे दहाचे दोन आहेत. चेतन दोन शिल्लक आहे याच्यात. हे दोन राहिले लक्ष्मण, लक्ष्मण सोनं नाही ते दोन कॅरेट एकशे दहा. चल उचल या ऐंशी ऐंशी मागचे. ए, वीस रुपये किलो गवार. या अकरा रुपये काढा करून गवार एवढी. काय तू जाऊ दे त्याला. ही गवार दोन कॅरेट वीस रुपये आमचा. सोळा भारी आहे. सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये इकडे, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये. भाऊमाळी नाव काय करे? बारा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा. ए चला भाऊ, ए ए, ए भाऊ, पंधरा रुपये किलो, चल पंधरा मांडू का? हा माल पाहिला का? काय माल आहे? पंधरा रुपये किलो मांडू का? असं बोलत आहे मग. पंधरा, वीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. हा ना फुलंब्री ते अं, माल भारी. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो.
हा, कशाला बोलायला तर मला घेण्या देण्याचं. रुपये किलो मी अगोदर सांगत असं नसलं तर. तीस रुपये किलो, तीस बोलायचं का? तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. पोपट बोलायचं. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. हा? नाही, तीस रुपये याचे दोन्ही माहिती दोन त्याला देऊन. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. सगळ्यांची तीस बोलून घ्या. तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो. एक भारी भाले भारी लावून एकतीस रुपये किलो. काय माहिती? एकतीस रुपये किलो, एकतीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो. भैरू मामा मांड्या कन्या केला मार. वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो.
बोला तर तीस रुपये किलो. बीट इधर तीस रुपये बोल के लिए. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये. हा हा? कोणतं कस काय? तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस मारे गाड्या पाटील मारे भाभी पठाण हिला ना.
चला मुगड मुगड बाहेर घर मुगड मुगड. किती तो म्हणे बोल. दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये मुगड, एकशे वीस रुपयाला मुगड, एकशे वीस झाले, पंचवीस मुगड, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये माल ज्यादा आहे. एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये ज्यादा आहे. एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपयाला मुगड, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपयाला मुगड. करू दीडशे. हा एकशे तीस, एकशे तीस गायकवाड, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये मांडरे. चौदा एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, तो नाही पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे, दोनशे रुपयाला कॅरेट उकटी, दोनशे उकटी ना, दोनशे रुपये उकटी, दोनशे पाच रुपये उकटी, दोनशे दहा रुपये उकटी, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस. एक हटकर मांड, एक याला मांड. आणि रिमोट आली दहा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये याला आरके मध्ये मांड. नाव घे त्याच, मी सांगतो या आधी पहिलं नाव घे. पन्नास रुपयाला उकटी.
पन्नास आणि दहा साठ रुपये लगेच जाऊ.
हा, याची किती झाली?
साठ रुपये लगेच.
आणि याची किती झाली होती?
परत घ्या, फेर घ्या, फेर घ्या परत.
दोनशे, याला दोनशे पंचवीस. कोथंबीर, कोथंबीर. बर, दोनशे रुपये व्हायचे अजून. दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, ती गेली तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, साडेचारशे, पाचशे रुपये, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये. एक कामंत माठ, एक राजू बनसोडे माठ, एक ए रमजान.
चल रे खरबूज, इकडे या ना, शूटिंगला या की.
हा मला काही कोणाचं आहे पण हे नाव गाव.
पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो मांडू का? पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा वीस चल. पंधरा रुपये किलो कारले, पंधरा रुपये किलो. अरे पंधरा रुपये किलो, दहा रुपये किलो गायकवाड फुलवर घ्या शंभर रुपयाला. वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, भारी माल आहे. तीस रुपये किलो मामा, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तीस तीस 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 म्हणा गायकवाड फुलवर जाऊन दे दोन चार शंभर शंभरच्या. कुठला गवार टमाटे घ्या साठ साठ रुपयाला. हा काय उगते किलो किलोवर या इकडून या.
पंधरा किलो.
चला दोन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो डांगर केदार मामा, तीन रुपये किलो, हा चार रुपये किलो, पाच रुपये किलो म्हणू का? पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, हा पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, हा पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो मान चकले मामा. दहा रुपये किलो, दहा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो भाभी चले, अकरा रुपये किलो, अकरा अच्छी, अकरा रुपये किलो, अकरा, बारा रुपये किलो, बारा, बारा रुपये, तेरा रुपये किलो, तेरा, तेरा अच्छी, तेरा रुपये किलो, तेरा, तेरा, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा नाही तेरा, तेरा रुपये किलो, तेरा, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये भाजीला कर काटा वीस रुपये गाजर सर तीन तीन घंटे शेडगे मामा, चला इकडे शेडगे मामा. माल चांगला आहे, शंभर रुपये किलो. काय मागणी का भाऊ म्हणू भाऊ? नव्वद.
रुपयाला फुलवर कोणाचं दोन नको घेऊ बहुतुल नारायण. चाळीस रुपयाला मन मयूर एक वांग. कितो किती तो? चला चला गवार गवार. एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये. अय, दोन किलो कोण देईल? नाही. तेवीस रुपये, वीस रुपये झाले. चो चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये. तुला बोलायचं. चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस चोवीस रुपये. गवर भारी, गवर भारी. ते माग वीस रुपये गवर तरी.
इकली पण तिच्या आतच.
मांडू का पटकन बोला. चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये. गडक ए गडक. चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये. क्वालिटी चोवीस रुपये. तुला किती घ्यायची आहे?
पाचशे किलो मी घेतले.
मांढरे पंचवीस रुपये किलो. चल.